श्री स्वामी समर्थ इसवी सन अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिन्यमान सोमस्तर विश्वा व सोनामशके एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी त्रयोदशी सात्तेरा पर्यंत नंतर चतुर्दशी नक्षत्र स्वाती योग आयुष्मान आठ नऊ नंतर सौभाग्य करण विष्टी वार मंगळवार राशी तुला सूर्य राशी वृश्चिक देवगुर राशी कर्क आजचा राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार आजची गुरुवाणी गुरुकृपा अणुशक्तीपेक्षा जास्त शक्तिशाली आहे कलिमलनाशक नाशक मंत्र नागस्य नागसंत्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजे कीर्तन तलिनाशनम कार्तिक मासातील सुरणाऱ्या विभूती अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत ओंकारयुक्त प्राणायाम oh सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपुच्छ गुरु माउलींच्या आशीर्वादाने शुभ जाओ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते